नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात पुन्हा एकदा प्रचंड तेजी. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो सध्याच्या कंडिशनला या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात पुन्हा एकदा या ठिकाणी प्रचंड तेजी. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत इथं पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे आज आपणास मिळणार आहे या ठिकाणी अचूक उत्तर. मग यक्ष प्रश्न कोणता? तर यक्ष प्रश्न एवढाच की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी पुन्हा एकदा प्रचंड तेजी. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी पुन्हा एकदा प्रचंड तेजी. या प्रश्नाचे जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर सोयाबीनच्या दरावरती इथून पुढे कोणकोणते घटक जे आहेत की ते परिणाम करू शकतात व त्यांचा परिणाम कशा पद्धतीनं होऊ शकतो, जर हे सगळं आपण सर्वांनी जाणून घेतलं तर आपल्या प्रश्नाचं आपणास उत्तर मिळून जाईल की अखेर कधी येणार सोयाबीनच्या बाजारभावात पुन्हा एकदा प्रचंड तेजी. चला या प्रश्नाचा आपणास देतो अचूक उत्तर.
तर प्रथम हे बघूयात की सोयाबीनच्या दरावरती सर्वात जास्त परिणाम करणारा सध्याचा सर्वात महत्त्वाचा घटक कोणता? तर सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा घटक हा या ठिकाणी आहे, तो म्हणजे अमेरिका. होय मित्रांनो, अमेरिका हा देशातील सोयाबीनचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला निश्चित करताना दिसत आहे. कारण आपण जर बघितलं तर जागतिक बाजारात दोनच देशांचं सोयाबीन सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे, एक तर आपला भारत व दुसरा अमेरिका. पण भारताचं उत्पादन आहेच किती, 90 ते 95 लाख टन. आणि त्या उलट आपण जर बघितले तर अमेरिकेचं जे उत्पादन आहे तर हे उत्पादन आहे मित्रांनो तब्बल 1200 लाख टन. यामुळं सध्या जर बघितलं तर इथून मार्च महिन्यापर्यंत जोपर्यंत ब्राझील आणि अर्जेंटिनाचं सोयाबीन मार्केटमध्ये येत नाही तोपर्यंत सोयाबीनची दशा दिशा 100% अमेरिकाच या ठिकाणी ठरवणार आहे. आणि अमेरिकेचं एकंदर गणित कसं आहे ते प्रथम समजून घेऊयात. तर अमेरिकेचं गणित कसं आहे बघा मित्रांनो, की आता डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात ख्रिसमसच्या सुट्ट्या, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात नवीन वर्षाच्या सुट्ट्या, याच्यामुळं 10-12 दिवस तर ॲग्री मार्केट बंद राहणार आहे. याच्यामुळे प्रॉफिट टेकिंग तिथं होऊन जाईल. आणि या जर गोष्टीचा विचार केला तर पुढचे 10-15 दिवस काय सोयाबीनमध्ये काय विशेष आपल्या हालचाल दिसणार नाही. खऱ्या अर्थानं फ्रेश बाईंग कधी येईल अमेरिकेत 8 ते 10 जानेवारीच्या दरम्यान, आणि तिथून पुढे मग फ्रेश बाईंगमुळं थोडीशी मागणी वाढणार, मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे आणि तिथून पुढे सोयाबीनचा दर हा आंतरराष्ट्रीय बाजारात वाढायला सुरू होणार आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये हा दर या ठिकाणी 8-10 जानेवारीपासून वाढायला सुरू झाला की याचे पडसाद उमटायला 4-5 दिवस लागतील आणि आपल्या देशात 15 तारखेपासून सोयाबीनचा बाजारभाव हा वाढायला सुरू होईल. त्याच्यानंतर आपण जर विचार केला तर मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या की सरकार, व्यापारी आणि ऑइल मिल ट्रेडर्स यांच्यामध्ये जे कॉम्पिटिशन आहे ते जानेवारी महिन्यात प्रचंड वाढणार आहे. आणि यंदाच्या वर्षी सोयाबीनचं उत्पादन 20-25% घटले, त्याचे सुद्धा या ठिकाणी जे परिणाम आहेत हे सगळे परिणाम आपल्याला जानेवारी महिन्यात दिसतील. आणि मागणी व पुरवठ्यातील जो गॅप आहे जो आंतरराष्ट्रीय बाजारात जसा वाढणार आहे तसा तो देशातील बाजारात सुद्धा वाढणार आहे, पण जानेवारीची वाट बघावी लागेल. आणि खऱ्या अर्थानं 15 जानेवारीनंतर जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली आणि यामुळे बाजारभाव जर सुरुवातीला 5,000 व तदनंतर 5,500 झाला तर काही आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, हमी भावावर विक्री परवडत असेल तर हमी भावावर विक्री करा. 5,500-6 हजाराचा भाव पाहिजे तर मे महिन्यापर्यंत थांबा. आणि जर आपल्याला या ठिकाणी खुल्या बाजारात सध्या सोयाबीन विकायचं तर मग तुम्ही 46-47चा भाव बघून तिथं 50% सोयाबीन विका आणि बाकी 50% सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला इथं खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra.
व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.